तालिबाननं अफगाणिस्तानात महिलांबाबत नवीन कायदे लागू केलेत. नव्या कायद्यांमध्ये महिलांना कडक सूचना देण्यात आल्या असून त्यांना घराबाहेर बोलण्यास बंदी घालण्यात आली आहे. या कायद्यानुसार महिलांनी सार्वजनिक ठिकाणी नेहमी जाड कपड्यानं आपलं शरीर आणि चेहरा झाकणं आवश्यक आहे. नवीन कायद्यांना तालिबानचा सर्वोच्च नेता मुल्ला हिबतुल्ला यानं मान्यता दिली आहे. हे कायदे हलाल आणि हराम या दोन श्रेणींमध्ये विभागले गेलेत. तालिबानच्या या निर्णयाचा संयुक्त राष्ट्रानं तीव्र निषेध केलाय आणि याशिवाय अनेक मानवाधिकार संघटनांनीही या कायद्याबाबत आक्षेप नोंदवलाय. पुरुषांची मनं भरकटू नयेत म्हणून तालिबाननं काही नवीन कायदे केलेत, ते बघूयात. इंग्रजी वृत्तपत्र द गार्डियनच्या वृत्तानुसार तालिबाननं या कायद्यांमागचं कारण देताना म्हटलंय की महिलांचा आवाजही पुरुषांचं लक्ष विचलित करू शकतो, त्यामुळे हे टाळण्यासाठी महिलांनी सार्वजनिक ठिकाणी बोलूच नये. तालिबानने महिलांना घरात मोठ्या आवाजात गाणं आणि वाचन करण्यासही सक्त मनाई केली आहे. याशिवाय घरातून बाहेर पडताना पुरुषांनाही गुडघ्यांपर्यंत अंग झाकून ठेवावं लागणार आहे. नवीन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या महिला किंवा मुलींना कठोर शिक्षा देण्याची तरतूद करण्यात आली आहे. यावर्षी जूनमध्ये तालिबाननं समलैंगिक संबंध ठेवल्याच्या आरोपावरून 63 जणांना चापकाचे फटके मारले होते. यामध्ये 14 महिलांचा समावेश आहे. न्यूज एजन्सी एपीने दिलेल्या माहितीनुसार हे लोक समलैंगिकता, चोरी आणि अनैतिक संबंधांमध्ये दोषी आढळले होते. तालिबान समलैंगिकतेला इस्लाम विरोधी मानतात. त्यांनी प्रथम सरे ब्रिज प्रांतातील स्टेडियममध्ये लोकांना एकत्र केलं आणि नंतर त्यांना चापकानं मारहाण केली. तालिबान लोकांना इस्लामचा मार्ग अवलंबण्यास सांगतात, तसं न केल्यास शिक्षेची धमकीही तो लोकांना देतो. संयुक्त राष्ट्राने या शिक्षेचा निषेध केलाय आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार नियमाच्या विरोधात म्हटलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा आणि बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.